बाबा जॉबला गेल्यानंतर आई अध्ययनला सारखं नटवत होती, सजवत होती. अदिती अदिती म्हणून सारखं.
म्हणजे आईने त्याला स्वतःच्या मुलीसारखं वाढवलं.
म्हटलं तर हो, कारण त्याचं चालणं, बोलणं, उठणं, बसणं सगळं मुलींसारखं होत चाललं होतं. त्यात आमच्या चाळीत सगळ्या मुलीच, मुलं फार कमी. त्यामुळे तो मुलींसोबत खेळायचा आणि घरी येऊन आईचीच कॉपी करायचा.
म्हणजे अध्ययनला हा प्रॉब्लेम आईमुळेच सुरू झाला.
तसं म्हणता येणार नाही, कारण आईने त्याला कौतुक म्हणून, गंमत म्हणून मुलीसारखं ट्रीट केलं, सजवलं. पण नंतर नंतर तो हॅबिच्युअल झाला आणि नंतर त्याचं ते पॅशन, त्यामुळे त्याचं हळवं मन आणि त्याची थोडी मानसिकता तेच कारणीभूत ठरले या सगळ्या गोष्टी.
मग बाबांना हे कळत नव्हतं का?
कळत होतं, कळत होतं. बाबा त्याच्याशी खूपदा बोलले, बरे रागत सुद्धा होते, त्याला तालमीत सुद्धा धाडलं, पण त्याचा काही एक परिणाम त्याच्यावर होत नव्हता. तो कायम माझ्यापेक्षा हुशार अभ्यासात, घरकामात. पण जेव्हा तो शाळेत जाऊ लागला ना, तेव्हा त्याचे मित्र त्याची टिंगल टवाळी करू लागले, त्याची मस्करी करू लागले. म्हणून त्याने त्याची वागणूक बाहेर सुधारली. घरी मात्र तो मुलीसारखाच होऊ लागला.
आणि हे सगळं आई आनंदात बघायच्या.
सुरुवातीला आईने गंमत म्हणून, कौतुक म्हणून त्याला मुलीसारखं ट्रीट केलं, पण नंतर नंतर जेव्हा तो तरुण झाला ना, तेव्हा तिला सुद्धा त्याला कंट्रोल करणं तिच्या हातात राहिलं नव्हतं. कारण त्याला ते करण्यापासून रोखलं असतं ना, तो जर व्हायलेंट व्हायचा.
मगाशी झाला होता तसा.
हो, अगदी बरोबर. आणि नंतर आईलाच दोष द्यायचा की तिनेच त्याच्यामध्ये एक मुलीचं बीज रुजवलं म्हणून. नंतर तो मुलींची साडी, चपला, दागिने सगळं जमवू लागला. त्यात आमच्या वर्किंग आवर्स वेगवेगळे असल्यामुळे तो त्याची हौस जेव्हा झोपेल तेव्हा पूर्ण करू लागला. त्याला वाटायचं की त्याच्यातली मुलगी किंवा स्त्रीची कोणी थट्टा किंवा मस्करी करू नये म्हणून.
मग नंतर काय झालं?
सांगतो ना. नंतर मी माझ्या मेडिकलच्या अभ्यासक्रमासाठी बाहेर गावी गेलो.
परत येऊन मी माझी सायकायट्रिस्टची प्रॅक्टिस सुरू केली. तोपर्यंत अध्ययनची ही विकृती फार बळावली होती. तो त्यावेळेस इंजिनिअरिंगच्या अभ्यासक्रमाला असे. इंजिनिअरिंगच्या अभ्यासक्रमांचं बर्डन आणि माझे उपचार यातून तो बराच सुधारला होता. नंतर नंतर तर वाटतच नव्हतं की त्याला ही काही विकृती असेल म्हणून. आणि त्यानंतर तुझ्या आयुष्यात आली, त्याचं आयुष्यच पालटलं.
माझं तर डोकंच काम करेनासं झालंय. मग आता अध्ययनच्या या प्रॉब्लेमला विकृती म्हणायचं का?
नाही नाही, कसं आहे ना, प्रत्येक स्त्रीमध्ये एक पुरुष दडलेला असतो आणि प्रत्येक पुरुषात एक स्त्री दडलेली असते. यात काही शरीराने कोणत्या प्रकारचे व्यंग नसतं, ते फक्त मानसिक विकृती असते, फक्त मानसिक विकृती, बाकी काही नाही.
पण मग आता हे परत कसं उद्भवलं?
काय ते पर्सनॅलिटी डिसऑर्डर? मी तुला आताच सांगितलं ना की प्रत्येक स्त्रीमध्ये पुरुष दडलेला असतो आणि पुरुषामध्ये स्त्री दडलेली असते. त्याला वाटतं की आपण पुरुष व्हावं आणि पुरुषाला वाटतं की स्त्री व्हावं. पण ही फक्त मानसिक विकृती आहे, फक्त मानसिक विकृती. पण ही मानसिक विकृती बऱ्या झाल्या झाल्या म्हणता कधीही उफाळून येऊ शकतात, जर तशी परिस्थिती निर्माण झाली तर.
मग आता अशी कोणती परिस्थिती निर्माण झाली आहे की
माझ्या मते हा कळालं त्याला, कळालं ना की जेव्हा तू आई होणार आहेस, एक स्त्री मातृत्वात स्वीकारणार आहेस, म्हणून त्याला त्याची ओढ लागली आणि परत उत्तेजित झाला.
अरे पण मी आई होणार म्हणजे हा पण बाप होणारच होता ना.
तसं नाही आहे बिया. कसं आहे ना, आईचं प्रेम हे बापाच्या प्रेमाने वेगळं असतं, बापाचं संगोपन आईच्या संगोपनापेक्षा वेगळं असतं. तू आई झाल्यावर तुला कळेलच.
माझा तर विश्वासच बसत नाहीये यावर. का असं असेल की हा एक रोबोटिक सर्व्हिसिंग इंजिनियर आहे, सारखं मशीन्स दुरुस्त करता करता त्याला वाटलं की माणसाचं पार्ट बदलून त्याला नवीन माणूस बनवता येईल का पहा म्हणून.
नाही बिया, तसं मुळीच नाही. कारण या माणसाच्या बौद्धिक क्षमतेवर काळी मात्रही संबंध नाही याचा. हे कोणाला होऊ शकतो, सर्वसाधारण माणसाला, असाधारण माणसाला. 50,000 स्त्री पुरुषांमधून एखाद्याला वाटतं की आपण स्त्री किंवा पुरुष असावं, फक्त वाटतं. 0.03% लोकांना वाटतं की आपण जेंडर चेंज करावं.
म्हणजे अध्ययन 0.03% मध्ये आहे.
अनफॉर्च्युनेटली येस, हो. अध्ययनला वाटतं की आपण स्त्री व्हावं, स्त्री म्हणून जगावं, स्त्रीसारखं दिसावं.
मग आता याला काहीच ट्रीटमेंट नाही का?
आहे ना, आहे. Psychotherapy, rehabilitation, anti depression drugs सगळं सुरळीत सुरू होतं. पण नंतर नंतर उपचार करण्यात दिरंगाई झाली आणि त्यात तू प्रेग्नंट झालीस आणि परत तो उत्तेजित झाला.
म्हणजे ऍक्च्युली अध्ययनला हा प्रॉब्लेम माझ्यामुळे सुरू झाला.
नाही नाही डिअर, मी फक्त असं बोलतोय. तू स्वतःच्या मनाला लावून घेऊ नकोस. मी लहानपणापासून ट्रीट करतोय त्याला.
पण आता पुढे काय?
सगळं सुरळीत होईल. केस जास्त हाताबाहेर गेलेली नाही.